नमस्कार, Yogeshwari दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील कैलासवासी देवराव बाळाजी गणगे योगेश्वरी नूतन विद्यालय प्राथमिक विद्यालय मेडिकल परिसर येथील शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाला सुरुवात झाली असून वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांच्या कवायती, प्रात्यक्षिके व बक्षीस वितरण संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी योगेश्वरी संस्थेच्या सहसचिव अंजली गोस्वामी यांची तर प्रमुख पाहुणे म्हणून योगेश्वरी संस्थेचे सहसचिव NK Golegaonkar, Yashwantrao कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर मेघराज मोरे, केकत सारणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक अरुण शिंदे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष गणेश मुळे, मुख्याध्यापक खंडेराव नांदगावकर, विभाग प्रमुख श्रीनिवास वैद्य, स्नेहसंमेलन प्रमुख अशोक आखाडे, शिक्षक प्रतिनिधी अनंत जोशी, विद्यार्थी प्रतिनिधी वेदांत हंडीबाग, विद्यार्थिनी प्रतिनिधी अक्षरा मोरे यांची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक खंडेराव नांदगावकर यांनी करत अधिक माहिती दिली आहे.
स्नेहसंमेलन म्हणलं की विद्यार्थ्यांचा मौज मजेचा दिवस असतो. आपल्या शाळेमध्ये बौद्धिक विकासाबरोबरच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्या अनेक उपक्रमांपैकी एक स्नेहसंमेलन हा उपक्रम असतो. शाळेत जेवढे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग या सर्व कार्यक्रमात, खेळ असेल किंवा इतर उपक्रम असतील, त्यामध्ये घेण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि ज्या शिक्षकांनी बहुमोल असं मार्गदर्शन केलेलं आहे विविध प्रात्यक्षिकामध्ये, स्पर्धांमध्ये, त्या सर्व शिक्षकांना धन्यवाद देतो आणि तुम्हाला सर्वांना स्नेहसंमेलनाच्या शुभेच्छा देतो.
अतिशय बहारदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात घुंगरकाठी, झेंडा कवायत, लेझिम कवायत, विविध कवायती घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी विविध कलाप्रकार सादर केल्या. यावेळी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे गणेश शिंदे यांनीही शुभेच्छा दिल्या.
क्रम आम्ही सर्वजण पाहत आहोत आणि आमच्या सगळ्यांची धारणा आहे, नाही नव्हे नव्हे तो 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 विश्वास आहे की या शाळेचे विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सर्व कार्यक्रम त्यांनी खूप सुंदर पद्धतीनं या ठिकाणी सादर केलेला आहे. मी आम्हा सर्वांच्या वतीनं या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय नांदगावकर सर, वैद्य सर आणि त्यांची सर्व टीम आणि सर्व चिमुकले यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो.
आज आपण बघा, सगळ्यांना स्नेहसंमेलन म्हटलं की सर सगळ्यांसाठी फार आनंदाचा दिवस. वर्षभरामध्ये मुलं वाट बघत असतात आणि या दिवसाचं एक वेगळं महत्त्व आहे. बाकी आपण इतर दिवशी 12 महिने विद्यार्थ्यांचा अभ्यास, शैक्षणिक अभ्यास, त्यांचे क्लासेस, त्यांच्या परीक्षा या सगळ्यांवरती आपण फोकस करत असतो, परंतु हे 2 दिवस असे असतात की जे मुलांच्या मनाला प्रचंड उत्साह, प्रचंड आनंद देणारे असतात.
या कार्यक्रमात वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात येते. या स्पर्धेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव बक्षिसे देऊन करण्यात आलाय. यावेळी उपस्थित असलेले संस्थेचे सहसचिव NK Golegaonkar यांनीही आनंद व्यक्त करत शुभेच्छा दिल्या.
सांगावं ह्यासाठी वाटतं की आमचे जे योगेश्वरीचे विविध युनिट आहेत, ह्या सर्व युनिटमध्ये मेडिकल कॉलेजचा प्राथमिक विभाग, गावातील प्राथमिक विभाग, पॉलिटेक्निक कॉलेज, कन्याशाळा हे विशेष चांगले आहेत. या ठिकाणी येण्यामध्ये एक आनंद वाटतो. आता आमचे श्रीनिवास वैद्य सर आहेत. अरे, ह्या खडकावर त्यांनी हिरवळ निर्माण केलेली आहे. हे झाडं जोपासणं म्हणजे काही सोपं नाही. लहान लेकरू जसं वाढविलं जातं त्याप्रमाणे हे झाडाची जपणूक करावी लागते.
विद्यार्थ्यांना अतिशय उत्तम शिक्षण या शाळेतून दिले जात आहे. विद्यार्थी आनंदाने शिक्षण घेत आहेत. उत्तम शिक्षक वर्ग असल्याने या शाळेतील विद्यार्थी आपले नाव लौकिक करत आहेत. तसेच या शाळेविषयी आपले मनोगत व्यक्त करत पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष गणेश मुळे यांनीही आनंद व्यक्त करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
विद्यार्थ्यामध्ये कोणते गुण असले पाहिजेत ते मी तुम्हाला सांगतो. कागचेष्टा, कागचेष्टा बकोध्यानम श्वाननिद्रा तथैवच अल्पहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचलक्षणम. ह्या श्लोकाप्रमाणे विद्यार्थ्यामध्ये 5 प्रकारचे गुण असणं अत्यंत आवश्यक आहे. तर हा विद्यार्थी किंवा व्यक्ती जीवनामध्ये चांगल्या प्रकारे यशस्वी होऊ शकतो. कागचेष्टा, त्याच्यातला पहिला गुण म्हणजे कागचेष्टा. कागचेष्टा म्हणजे काग म्हणजे कावळा. कावळ्याची नजर ही कधी तीक्ष्ण असते, त्याप्रमाणे विद्यार्थ्याची नजर पण तशीच तीक्ष्ण आणि काटेकोरपणाने असलेली पाहिजे.
यावेळी विद्यार्थ्यांची आनंद नगरी घेण्यात आली. यात विद्यार्थ्यासह पालक व शिक्षकांनी आनंद घेतलाय. विविध स्पर्धा परीक्षेतही विद्यार्थ्यांनी आपली चमक दाखविल्याने त्यांचाही सत्कार व गुणगौरव करण्यात आलाय. यावेळी उपस्थित असलेले प्राध्यापक डॉक्टर मेघराज मोरे यांनीही शाळेचे व विद्यार्थ्यांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
आम्ही जवळपास 1.5-2 तासापासून या ठिकाणी तुमचे प्रात्यक्षिक पाहतो आहे आणि या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये असणारा तुमचा उत्साहसुद्धा पाहतो आहे. आणि तुमचा उत्साह पाहून आता मला पण देवाला एक विनंती करावीशी वाटते की लहानपण देगा देवा तुला मुंगी साखरेचा रवा. आता आम्ही मोठे झालो, पण आम्हाला आता तुमच्यासारखं बालपण आणि त्याच्यातला आनंद घेता येत नाही. लहान असताना आम्हाला वाटायचं की पटकन मोठं व्हावं, कारण आपल्याला अभ्यास करायचा नाही, बाकीच्या गोष्टी कुणी बोलत नाही, ह्या गोष्टी होतात. परंतु तसं नाही आहे. एकदा मोठं झालं की जबाबदाऱ्याचं ओझं पडलं की सगळा आनंद हिरावून जातो. म्हणून तुम्ही ज्या विद्यार्थी दशेमध्ये आहात त्या विद्यार्थी दशेमध्ये अतिशय छान प्रकारचा आनंद या 2 दिवसामध्ये घेणार आहात. हा उत्साह वर्षभर तुमच्या चेहऱ्यावर, हाच आनंद तुमच्या वर्षभर चेहऱ्यावर असावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
अतिशय सुरेख कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. या शाळेतील विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. कलेबरोबर खेळाकडेही विद्यार्थ्यांनी वळावे असे सांगत सर्वांना शुभेच्छा संस्थेच्या सहसचिव अंजली गोस्वामी यांनी दिल्या आहे.
मुलांनी जे प्रात्यक्षिकं सादर केली ती अतिशय उत्कृष्ट अशी होती आणि त्या उत्कृष्ट अशा प्रात्यक्षिकाच्या सादरीकरणाला ज्या शिक्षकांनी मार्गदर्शन केलेलं आहे त्या शिक्षकांचे मी अभिनंदन करते. तसेच या ठिकाणी ज्या मुलांना बक्षीस मिळालेलं आहे त्या मुलांचंही मी अभिनंदन करते आणि ज्या मुलांना बक्षीस मिळालेलं नाही त्या मुलांनी पुढील वर्षी बक्षीस मिळवण्याचा प्रयत्न करावा अशी अपेक्षा व्यक्त करते.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन प्रियंका ढगे यांनी, बक्षिसांचे वाचन शिवार ढगे, प्रियंका बेदरे, आनंदनगरीचे नियोजन व्यंकटेश चामनर, सचिन अरसूळ यांनी तर आभार शिवहार ढगे यांनी केले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, नागरिकांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.